माननीय रविंद्र चव्हाण साहेब यांच्या सहवासात राहून माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला उजाळा मिळतो, हत्तीचं बळ येतं. चव्हाण साहेबांच्या प्रेरणेने, मार्गदर्शनाने सामान्य नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेत रुग्णवाहिकांचे लोकार्पण करणे हे माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याने जनसेवेच्या भावनेतून लावलेल्या कामाची एक छोटी पणतीच आहे. ओंजळीत घेतलेल्या या पणतीच्या प्रकाशात तुम्ही दाखवलेल्या उदंड गर्दीने मला हजारो नागरिक प्रकाशित होताना दिसले. रुग्णवाहिकेच्या लोकार्पणाला सावंतवाडीच्या ऐतिहासिक भूमीत मोती तलावाच्या दोन्ही बाजूने आपण केलेल्या अलोट गर्दीने विश्वासाची विजयी पताका तुमच्या हातात फडकताना मला दिसली. रविंद्र चव्हाण साहेब, आपल्या सगळ्यांच्या चाहत्यांचे आणि कार्यकर्त्यांचे उदंड प्रेम ही माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला मिळालेली अनोखी ऊर्जा आहे. तुमच्या उपस्थितीने आनंदानं तेजाळलेलं माझं मन नक्कीच नवी भरारी घेण्यासाठी मला बळ देईल. प्रेमाने उपस्थित राहून विश्वास आणि अलोट गर्दी करणाऱ्या आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार.